कधी कधी साडी बोलत नाही, पण तिचा टेक्स्चर, तिचं हसू, तिची हवा सगळंच सांगते. ही साडी ना रेशमी आहे ना कॉटनची, ती आहे लिनन, हलकी, शुद्ध आणि आत्मविश्वासाने भरलेली. कारण लिनन साडी म्हणजे फॅशन आणि कम्फर्टचा एक सुंदर संगम. ती ऑफिसमध्ये एलिगन्स दाखवते आणि उन्हातही स्टाईल टिकवते. आज बघूयात लिनन साडीचे ते अनोखे जग, जिथं साधेपणा हीच लक्झरी आहे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लिनन म्हणजे फ्लॅक्स या वनस्पतीच्या तंतूपासून बनवलेलं नैसर्गिक फॅब्रिक. हा फॅब्रिक प्राचीन काळापासून भारतात आणि इजिप्तमध्ये वापरला जातो. लिननचं खास वैशिष्ट्य म्हणजे ते श्वास घेणारं फॅब्रिक आहे, म्हणजे उन्हाळ्यातही शरीर थंड ठेवतं आणि दमट हवेत सुद्धा चिकट वाटत नाही. त्यामुळे लिनन साडी ही फक्त सुंदर नाही, तर अतिशय कम्फर्टेबल देखील आहे. आज बाजारात लिनन साड्यांचे अनेक प्रकार आहेत. प्युअर लिनन, 100% नैसर्गिक तंतूपासून बनलेली. cotton linen, कॉटनसोबत मिक्स झालेली, जास्त हलकी आणि दररोज वापरासाठी योग्य. सिल्क लिनन, सिल्कचे सौंदर्य आणि लिननचं साधेपणा यांचं सुंदर मिश्रण. जरी लिनन, बॉर्डरला हलकी जरी, फेस्टिव्ह सीझनसाठी परफेक्ट. लिनन म्हणजे प्रत्येक प्रसंगासाठी एक वेगळी भावना. लिनन साड्यांमध्ये रंगांची जादू आहे. पेस्टल शेड्समध्ये त्यांची सौम्यता दिसते, तर ब्राईट कलरमध्ये तिचा आत्मविश्वास. त्यावर हाताने विणलेले ब्लॉक प्रिंट्स, एथनिक मोटिफ्स किंवा मिनिमल जरी बॉर्डर, प्रत्येक डिझाईन सांगते की सुंदरतेला शोभेचा भार लागत नाही, ती स्वतःच्या साधेपणातच चमकते. लिनन साडी कुठेही शोभते, ऑफिस, कॉलेज, ट्रॅव्हल किंवा अगदी लग्नात सुद्धा. फक्त स्टायलिंग बदलली की ती पूर्णपणे नवा लुक देते. डे टाईमसाठी लाईट ज्वेलरी आणि मेसी बन, इव्हिनिंगसाठी ऑक्झिडाइज ज्वेलरी आणि बोल्ड लिपस्टिक. आणि उन्हाळ्यात लिनन साडी म्हणजे त्वचेसाठी आशीर्वादच. लिनन साडी टिकवायची असेल तर काही सोपे नियम पाळा. नेहमी हाताने हलक्या डिटर्जंटने धुवा, थेट उन्हात वाळवू नका, सावलीतच ठेवा आणि इस्त्री करताना थोडं ओलसर ठेवा. लिनन जितकं जास्त वापराल तितकं मऊ होतं, जणू काळासोबत ती अधिकच सुंदर होत जाते. साड्या अनेक आहेत, पण लिनन साडी म्हणजे व्यक्तिमत्वाची गोष्ट. ती बडेजाव दाखवत नाही, ती आपलेपणा दाखवते. ती चकाकत नाही, पण शांततेने चमकते. आणि म्हणूनच लिनन साडी ही फक्त कपडा नाही, ती आहे एका स्त्रीच्या सहज सौंदर्याची ओळख. मग काय, manbhar paithani, जिथं प्रत्येक साडी सांगते एक गोष्ट. धन्यवाद.